आणि आत्ता चार महिने होत आले आहेत. माझ्याकडे पैशाचा ओघ सर्व बाजूने होत आहे. माझी उपासना फळली या गोष्टीचा मला खूप जास्त आनंद होत आहे. नमस्कार, आपण सप्तचक्र साधना आणि त्याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व कसं आपण डेव्हलप करायचं याविषयी जे आपण व्हिडिओ बनवले आणि त्या सर्वांना आणि त्याचप्रमाणे सर्वच व्हिडिओंना आपण जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सुरुवातीलाच मी तुमचे आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. गेल्या वर्षी आपण नवरात्र, तसं दोन वर्ष झाली पण गेल्या वर्षी जास्त प्रमाणामध्ये की नवरात्रीमध्ये आपण श्रीसूक्त साधना केलेली होती आणि याच्या माध्यमातून आपण सामूहिक साधना देखील केलेली होती सर्वांनी मिळून आपल्या आपल्या घरी. आपल्याला यावर्षी देखील याप्रमाणे काम करायचं आहे. नवरात्र आता काही दिवसावरतीच आहे. पुढचे काही व्हिडिओ आपण श्रीसूक्त, कुळदेवी, देवी महात्म्य याविषयी पाहणार आहोत. तर तुम्हाला चालेल का ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की गेल्या वर्षी आपलं चॅनल जे काही ग्रो झालं याच्यामध्ये सर्वांचा आशीर्वाद आहेच, सर्वांच्या शुभेच्छा आहेच, सर्व देवांचा याच्यामध्ये आशीर्वाद आहे, पण त्याचबरोबर मला असं वाटतं की देवीचा देखील आशीर्वाद आहे, कारण श्रीसुक्ताच्या माध्यमातून आपण अनेक लोकांपर्यंत पोहोचलो. अनेकांनी सांगितलं सामूहिक उपासना केली आणि फक्त शारदीय नवरात्रामध्ये नव्हे तर चैत्र नवरात्रीमध्ये देखील अनेकांनी केली आणि खूप जास्त त्यांना लाभ झाला. एक कमेंट आलेली आहे आणि ती कमेंट वाचून म्हणजे असे अनेक कमेंट आहेत पण त्यापैकी ही कमेंट वाचून मला वाटलं की आपण यावर्षी देखील केलं पाहिजे. ती कमेंट काय आहे ते आपण अगोदर पाहूया. सर, श्रीसुक्ताची उपासना मी नक्की करणार आहे आणि मला इथे एक अनुभव शेअर करायचा आहे की मी चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही एका व्हिडिओमध्ये श्रीसुक्ताची उपासना सांगितली होती, ती मी पूर्ण केली आणि आत्ता चार महिने होत आले आहेत. माझ्याकडे पैशाचा ओघ सर्व बाजूने होत आहे. माझी उपासना फळली या गोष्टीचा मला खूप जास्त आनंद होत आहे. ही कमेंट आली आणि मला खरंच आनंद वाटला की आपण बघा की अन्न वस्त्र निवारा यासाठी आपण धावपळ करत असतो, यासाठी आपण मेहनत करत असतो, पण हे ज्याच्यामुळे साध्य होतं ते म्हणजे पैसा, म्हणजे लक्ष्मी. कारण की आपण पैशाला, संपत्तीला लक्ष्मी म्हणून आपण हाक मारतो. हेच एक कारण आहे की फक्त पैसे नोटा नव्हे तर आपल्याकडे असणारं आपलं घर, आपली गाडी, आपल्या कारखान्यामधल्या मशिनरी या सगळ्यांना आपण काय म्हणतो तर आपण त्याला लक्ष्मी असा हाक मारतो. म्हणून दसरा, दिवाळी शुभ दिवशी आपण गाडीला, आपल्या आपल्या घराला किंवा आपल्या जे काही मशिनरी असतात कामाच्या ठिकाणी किंवा आपण जे काम करतो त्या ठिकाणी आपण त्याला हळद कुंकू वाहतो, त्याला हार आपण अर्पण करतो. याचं कारण तेच आहे की आपण ह्या सगळ्या संपत्तीला आपण देव मानतो, आपण लक्ष्मी मानतो. श्रीसुक्ताच्या संबंधित असे अनेक उपाय आहेत. श्रीसुक्त अतिशय प्रभावी आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण फक्त महालक्ष्मी नव्हे तर महाकाली, महासरस्वती, आपली कुळदेवी, आपली ग्रामदैवत आपण सगळ्यांना प्रार्थना करतो आणि सांगतो की माझं अजून कल्याण कर, जे आहे ते वाढू दे, जे वाढलेलं आहे ते अजून वाढू दे आणि माझी उत्तरोत्तर प्रगती होत राहू दे. तर श्रीसुक्ताची महिमा अतिशय सुंदर आहे. पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आपण श्रीसुक्ताची तीन दिवसाची साधना जी आपण गेले दोन वर्ष करतो आहे ऑनलाईनच्या माध्यमातून, ती या वर्षी देखील असणार आहे. तर झूमवरती एक ते तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपण रात्री आठ वाजता श्रीसुक्त उपासना साधना याविषयी आपण एक सेशन करतो आहे. तर ते सेशन जर तुम्हाला शक्य झालं किंवा आवड असेल तर नक्की अटेंड करा. त्या सेशनच्या माध्यमातून खूप सखोल पद्धतीने देवाच्या आशीर्वादाने आपण लक्ष्मी, श्रीसुक्त, त्याचबरोबर अन्य जे काही शक्ती उपासना आहेत त्या आणि सर्वात महत्त्वाचं शिवशक्ती ध्यान याविषयी माहिती पाहणार आहोत. ज्यांना आवड असेल, ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी नक्की या क्रमांकावर संपर्क साधा. आणि त्याचप्रमाणे दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपण सप्तचक्राचा हिलिंग कोर्स करतो आहे. हा कोर्स देखील ज्यांना करायचा आहे त्यांनी देखील संपर्क नक्की करा, कारण की आता हा कोर्स दोन महिन्यानंतर होणार आहे. तर श्रीसुक्त उपासना, श्रीसुक्त साधना याविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण जी पॉझिटिव्हिटी आहे ती पॉझिटिव्हिटी जर आपण स्प्रेड केली, आपण इतरांना दिली तर ती अजून वाढत असते. आपण ज्या वेळेला अशी चांगली माहिती इतरांना देतो त्यावेळेला आपल्या माहितीमध्ये देखील भर पडत असते, आपल्या पॉझिटिव्हिटीमध्ये भर पडत असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि कमेंट नक्की करा. त्याचबरोबर श्रीसुक्ताची उपासना कशी करायची आहे याविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद.